नक्षलप्रवण Gadchiroli फळपिकातून समृद्ध. Vainganga News Live network. पूर्व विदर्भातील सहापैकी पाच जिल्ह्यांमध्ये धान लागवड होते. मात्र एकाच पिकावर अवलंबिता असल्याने आर्थिक संपन्नता या भागातील शेतकऱ्यांना गाठता आली नाही. त्याच्याच परिणामी कृषी विभागाकडून या भागात फळपिकांसह व्यावसायिक पिकांना प्रोत्साहन दिले जात आहे. त्याचाच परिपाक म्हणजे जिल्ह्यात रोजगार हमी योजनेतून पहिल्यांदाच विक्रमी एक हजार सहासष्ट पूर्णांक सदुसष्ट शतांश हेक्टरची फळबाग लागवड करण्यात आली आहे. पूर्व विदर्भातील भंडारा, नागपूर, Gadchiroli, चंद्रपूर तसेच नागपूर जिल्ह्यांचा काही भाग अशा पाच जिल्ह्यांमध्ये धानाची लागवड होते. परंतु तंत्रज्ञानाचा अवलंब कमी असल्याने या पिकाची उत्पादकता कमी आहे. त्याच्याच परिणामी शेतकऱ्यांमध्ये देखील समृद्धी येऊ शकली नाही. त्याची दखल घेत कृषी विभागाकडून या भागात पीक बदलाकरिता शेतकऱ्यांमध्ये जाणीवजागृतीवर भर दिला जात आहे. कृषी विभागाच्या या प्रयत्नांना साथ देत दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षात Gadchiroli जिल्ह्यात पहिल्यांदाच मोठ्या क्षेत्रावर फळबाग लागवड करण्यात आली आहे. सुमारे एक हजार सहासष्ट पूर्णांक सदुसष्ट शतांश हेक्टर इतक्या क्षेत्रावर ही लागवड आहे. काजू, आंबा या सारख्या फळपिकाखाली हे क्षेत्र आले आहे. विशेष म्हणजे राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जिल्ह्यात फळबाग लावण्यासाठी बारा तालुक्यांना अवघे सातशे हेक्टरचे उद्दिष्ट होते. परंतु जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रीती हिरळकर यांच्या मार्गदर्शनात क्षेत्रीय कर्मचाऱ्यांनी लक्ष्यांकापेक्षा अधिक क्षेत्रावर फळपीक लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले. त्याच्याच परिणामी लक्ष्यांकाच्या एकशे बावन्न टक्के क्षेत्रावर फळपीक लागवड झाली आहे. दुर्गम, आदिवासीबहुल तसेच नक्षलप्रवण असलेल्या Gadchiroli जिल्ह्यात योजनांची अंमलबजावणी करणे इतर जिल्ह्यांच्या तुलनेत फार आव्हानात्मक राहते. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद. नमस्कार. जय Maharashtra.